हाय हॅलो नमस्कार, मी काजल.
हाय हॅलो नमस्कार, मी लुद्वानी.
तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे.
ठीक आहे.
तर तुम्हाला थंबनेलवरून थोडक्यात समजलंच असेल की आजचा व्हिडिओ नेमका काय आहे. तर खूप साऱ्या पॉझिटिव्ह निगेटिव्ह अशा कमेंट येत राहतात, पण मी शक्यतो कमेंटविषयी जास्त बोलत नाही. ब्लॉगिंगच्या द्वारे सुद्धा किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा एवढं कमेंटविषयी बोलत नाही. तर तुम्हाला सगळ्यांना वाटायचं की तुमच्या कमेंट मी फक्त वाचून सोडून देते की काय, असं वाटण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळे म्हटलं चला कमेंटविषयी थोडक्यात आज आपण बोलूया, कारण की त्यामुळे तुम्हालाही छान वाटतं आणि मलाही छान वाटतं, कारण की तुम्ही सगळेजण माझं जसं कौतुक करता तसं मला पण तुमचं असं थोडंफार करायची म्हणजे छान वाटतं करायला. तर पहिली कमेंट आहे, ताई रुद्रला किती वर्षाचा असताना स्कूलला टाकलं होतं, कारण तो हिंदी खूप छान बोलतो. माझा मुलगा 3 वर्षाचा आहे, तो स्कूलला टाकण्याचा प्रॉब्लेम होत आहे कारण त्याला हिंदी येत नाही. आम्ही राजस्थानला राहतो. तृप्ती पवार यांची कमेंट आहे. तर मी सांगितलं होतं तिथं थोडक्यात, पण एवढ्या मोठ्या कमेंटचा आन्सर अगदी एका लाईनमध्ये देणं पॉसिबलच होत नाही. तर म्हटलं तुम्हाला सांगते. तर रुद्र 3 वर्षाचा असताना आम्ही त्याला पहिल्यांदा नर्सरीला टाकलं होतं. त्याची बर्थ डेट ना फेब्रुवारीची येते, त्यामुळे बरोबर एजच्या त्याच्या टायमिंगमध्ये तो नर्सरीला गेला. जूनपासून स्कूल सुरू होते. त्याचा आम्ही फेब्रुवारीमध्ये मग त्याचं 3 वर्ष कंप्लीट झालं की लगेचच मार्चमध्ये त्याचं ॲडमिशन केलं होतं. अगदी टायमिंगवरती तो स्कूलमध्ये गेला. आणि हिंदी जास्त येण्याचं कारण म्हणजे तुम्हाला स्टोरी माहीतच आहे की तो 6 महिन्याचा असताना, लॉकडाऊनच्या वेळी 6 महिन्याचा तो असताना मी इकडे आले होते, तेव्हापासून तो इथेच आहे. गावाला मी जातो 15 दिवस महिनाभर जातो, त्यामुळे मग तिकडचं वातावरण त्याला पटकन सूट होत नाही, त्यामुळे इकडची त्याला खूप सवय लागली. त्याच्या आधी आम्ही हालोलला राहायचो बडोद्याला, त्यामुळे तिकडं तर एवढी जास्त मराठी नव्हतं. मराठी नव्हतं म्हणण्यापेक्षा एकही कोणी आमचं मराठी तिथं ओळखीचं नव्हतं. त्यामुळे आम्ही हालोल एका वर्षाच्या आत सोडून दिलं आणि इकडं राहायला आलो, कारण तिथं बिलकुल करमत नव्हतं आणि त्यामुळे मग मराठी कोणी नव्हतं, त्यामुळे सोडून आम्ही इकडे आलो. तर त्यामुळे त्याला हिंदी येतं, कारण खूप अशी मुलं आहेत. तिथे पण एक माझ्या मैत्रिणीचा मुलगा आहे, रुद्रपेक्षा मोठा आहे तो 2-3 महिन्याचा, पण तरी त्याचं नर्सरीमध्ये आत्ता ॲडमिशन झालं आहे, मागच्या वर्षी नव्हतं झालं, कारण की मागच्या वर्षी त्याला घेतलंच नव्हतं, त्याला येतच नव्हतं.
मला दे मम्मा.
नर्सरीचा सुद्धा इंटरव्ह्यू होतो ह्या मुलांचा, लहान एवढ्या छोट्या त्यांचा पण इंटरव्ह्यू होतो आणि इंटरव्ह्यू पास झाल्याच्या नंतर मग त्यांना पुढं त्या क्लासमध्ये घेतलं जातं. तर नसेल येत ना तर थोडंसं तुम्ही हिंदी त्याच्यासोबत बोला, म्हणजे कारण आपण बाहेरच्या राज्यात राहतो ना, त्यावेळी मराठीपेक्षा जास्त हिंदी चांगलं आलं पाहिजे. तिथली स्कूल त्याला तिथलं सगळं आलं पाहिजे, त्याने कॅप्चर केलं पाहिजे, त्यासाठी थोडंफार हिंदी आलं पाहिजे. आणि रुद्राचा मागच्या वर्षीचा प्रोग्रेस तुम्ही सगळ्यांनी बघितला आहे, त्यांना अख्ख्या वर्षभर पहिला नंबर त्याचा सोडला नव्हता. मग ती कोणतं एक्झिबिशन असू द्या, त्याचा कोणती ॲक्टिव्हिटीज एक्झाम असू द्या, त्याच्या खूप साऱ्या एक्झाम्स व्हायच्या, तुम्ही बघितलं होतं, खूप कॉम्पिटिशन व्हायच्या त्याच्या, 5-6 तरी झाल्या असतील एक्झिबिशन वगैरे सगळ्यामध्ये त्याचं खूप भरभरून कौतुक त्याच्या प्रिन्सिपलने, टीचरने केलं. कारण की मी सांगितलं होतं एक्झिबिशनच्या वेळीसुद्धा त्याला बाकीची मुलं तिथे गेल्यानंतर गप्प बसली, पण हा खूप बोलत होता, त्यामुळे तो ब्लॉगसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही बघितला नसेल तर तो पण बघा. तर काही नाही, हिंदी आलं पाहिजे, बाहेर राहतो पण मराठी आलं पाहिजे, आपली मातृभाषा आहे, त्यासोबत मराठीसुद्धा यायलाच पाहिजे. तर आम्ही सुद्धा आता त्याला मराठी शिकवतोय घरी, मी त्याला अ आई वगैरे लिहून द्यायचा प्रयत्न चालू आहे. तर बघू आता कसा शिकतो, नाही तर मग चाललं एखादं ट्युशन ऑनलाईन जॉईन करायची तिकडची, पुन्हा मुंबई तिकडच्या साईडची, म्हणजे मग त्याला मराठी थोडंसं पटकन कॅप्चर करता येईल, कारण मराठीसुद्धा यायला पाहिजे. तर पुढची कमेंट होती, खूप कमेंट होत्या, एकच कमेंट म्हणजे खूप साऱ्या ताईंची होत्या, त्या एकांचं नाव नाही घेता येणार, की प्लॅस्टिकचा टिफिन देऊ नको पिल्लूला किंवा काहीही देताना प्लॅस्टिकच्या टिफिनमध्ये देऊ नकोस. खूप म्हणजे ना इतके कमेंट आहेत की काउंटही करू शकणार नाही एवढ्या कमेंट आल्या, कारण की मी टिफिनचे व्हिडिओ मागच्या वेळी शेअर करत होते आणि त्यातले काही आत्ता लेटेस्ट व्हायरल झाले, तर आत्ता तुमचे कमेंट येत आहेत. ह्या कमेंट आहेत ना ते 2-3 दिवसापूर्वीच्याच आहेत. तर सगळ्यांना सांगते की मी घेतलेला आहे टिफिन, आधीचाच आहे, पण त्याला तो उघडता येत नव्हता म्हणून मी त्याला प्लास्टिकचा देत होते, कारण त्याला पटकन उघडता येत होता. आणि जो आहे ना त्याला साईड चारही बाजूनी पॅक करायचा आहे, स्टीलचा जो आहे तो, पण ह्यावेळी मी तो त्याला देणार आहे, कारण की तो त्याला उघडता आला पाहिजे. आता येतोय त्याला, तो थोडासा आता मोठा झालाय, किंवा थोडंसं मी ढिला करूनच देणार, म्हणजे त्याला तिथं पटकन उघडता येईल. तर ह्यासाठीच मी पण आता मी सगळ्यांचं तुमचं ऐकणार आहे आणि महत्त्वाचं आहे, म्हणजे छानच तुम्ही सांगता, तुम्ही काय माझ्या वाईटाचं सांगत नाही, चांगलंच आहे मुलाच्या तब्येतीसाठी. किंवा गरम ज्यावेळी आपण टिफिनमध्ये भरतो त्यावेळेस ती पूर्ण त्याचं रिॲक्शन होते, प्लास्टिक आणि ती गरम आपले पदार्थ त्याच्यावरती रिॲक्शन होते, त्यामुळे तो चांगलंच नाही आहे खरं तर. त्यानंतर पुढच्या भरपूर साऱ्या कमेंट आहेत की तुमचा मुलगा किती, मुलाचं एज किती आहे किंवा किती वर्षाचा आहे. तर तो 4 वर्ष कंप्लीट झालेले आहेत, आता तो ज्युनियर KGला गेला आहे, मागच्या वर्षी नर्सरीला होता आणि आता फेब्रुवारीमध्येच त्याला 4 वर्ष कंप्लीट झालेले आहेत. तर खूप जणांची कमेंट होती, त्यामुळे म्हटलं एकदा सविस्तरच सांगून टाकू, म्हणजे पुन्हा नको. तर अजून एक कमेंट आहे सुवर्ण कातेईची, ती आमच्या तिकडची म्हसवडचीच आहे. तर मी म्हसवडची आहे, तुम्हाला नंबर मागितला पण नाही दिला, मी सरकारी दवाखान्याजवळ राहते, मला फक्त तुम्हाला व्हिडिओ कसा करायचा एवढंच विचारायचं होतं, मला वाटलं तुम्ही खरंच सांगणार पण तुम्ही नकार दिला. तर <laughs> तिची आधीची कमेंट पण मी अशी वाचली असेल कदाचित, पण विसरून जातं, कारण एवढ्या साऱ्या कमेंट येतात, त्यामुळं एखादीच कमेंटच लक्षात ठेवणं पॉसिबल नसतं. त्यामुळे आता मी ठरवलंय, मला जी वेगळी कमेंट वाटते त्याचा नक्की स्क्रीनशॉटच काढून ठेवायचा, म्हणजे आपल्याला त्याविषयी थोडं बोलता येईल. तर असं अजिबात सुद्धा नाही, मी तुला तिथं रिप्लायमध्ये पण सांगितलं मी तुला की मला इंस्टाग्रामला DM कर, मी तुला सविस्तर कॉलवरती सांगेन. किंवा गौरी काटे म्हणून माझ्या क्लासमेट होती, ती पण तुझी आता तू काटे आहेस म्हटलं तुझी बहीण वगैरे असेल आज किंवा आसपासची असेल तर तिला विचार, तिच्याकडे माझा नंबर आहे.
किंवा ती मला चांगलं ओळखते सुद्धा, तर मला तिच्याकडून नंबर घेऊन मला कॉन्टॅक्ट कर, मी सांगेन. आणि मी ह्याच्यावरती व्हिडिओसुद्धा बनवला आहे ह्याच्या आधी की यूट्यूबला व्हिडिओ कसा टाकायचा, कसा शूट करायचा, कसा एडिट करायचा, ह्याच्यावरती पण व्हिडिओ खूप अपलोड आहेत आपल्या चॅनलवरती. तर ते तुम्ही बघतच नाही आणि डायरेक्ट कमेंट करताय, तर नकार वगैरे द्यायचं काहीही नाही आहे. मी स्वतःच खूप जणांना सांगते यूट्यूब चॅनल चालू करा. माझ्या मैत्रिणींना सुद्धा, माझ्या ज्या क्लासमेट्स वगैरे होत्या त्या सर्वांना सांगत असते, तुम्हाला काही नाही उद्या रेसिपी चॅनल चालू करा, हे करा ते करा, सांगत असते. त्यामुळं कुणाला नकार देईल अशी तर मी नक्कीच नाही आहे मला वाटतं बरं का, कारण की एखाद्याला हेल्प व्हावी असं माझी पण इच्छा असते. कारण मी तुम्हाला माहितीच आहे माझी परिस्थिती, तर असं बिलकुलसुद्धा नाही आहे. आणि तू म्हसवडची असली किंवा बाहेरची कुठल्याही याच्यातली जिल्ह्यातील असू द्या, तरीही मी एवढीच हेल्प करेन, असं नाही की हेल्प करणार नाही. आणि नंबर देणं म्हणजे हे नसतं, बरोबर नसतं. आता बिझनेस नंबर असेल तर तो ठीक असतं, पण आपला जो प्रायव्हेट नंबर असतो तो पर्सनल नंबर आपण नाही देऊ शकत, त्याचे खूप गैरवापर होतात. आणि असं म्हणजे कोणीही देणार नाही असं इझिली यूट्यूबवरती, हा सोशल मीडिया आला, सोशल मीडियावरती कुणीही तुम्हाला नंबर देणार नाही, मी नाही देऊ शकत. पण माझं इंस्टाग्राम ID आहे, तुम्ही मला DM करू शकता, मला कॉल करा, इंस्टाग्रामवरती व्हिडिओ कॉल करा. तुमच्यापैकी व्हिडिओ बघणाऱ्या भरपूर असे ताई आहेत, त्यांनी मला इंस्टाग्रामला व्हिडिओ कॉल करून माझ्याशी बोलले आहेत. तुम्ही विचार म्हणजे ज्यांनी ज्यांनी माझ्यासोबत बोललाय त्यांनी मला कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये सर्वांना सांगा की तुम्ही माझ्यासोबत बोललाय आणि मी कसं म्हणजे बोलते तुमच्याशी तेही सांगा, म्हणजे बाकीच्यांना पण थोडी आयडिया येईल. तर पुढची कमेंट की साडी जी आपण त्या दिवशी मी दाखवली साडी, त्याच्यावरती पण कमेंट आली की साडी गावाकडून आली का कुणाची आहे, तर ती साडी माझ्या आईची आहे. मी तिच्यासाठी 2 ब्लाऊज आता मध्ये शिवून दिले होते, तिला ते कम्फर्टेबल बसले, त्यांनीच घेऊन गेले होते. मग तिने तिची जी चांगली साडी आहे, मी अजून खोलून नाही बघितली, दाखवेन तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये, खोललेली नाही आहे, आज तर आणायच्या वेळी मी तुम्हाला दाखवेन. तर तिने ती दिलेली आहे ब्लाऊज शिवायला, चांगली साडी आहे तिची, तर माझ्या आईची आहे. तर बघा ह्यावेळी तिने दिली भरोसा ठेवून, नाही तर पहिली तिची पैठणी साडीचा ब्लाऊज मी खराब केला होता. मला खूप म्हणजे कसं तरी होत होतं, खूप छान ब्लाऊज पीस होता. ती नाही का आपल्या इकडे म्हणतात कसलं सूत ते, त्याच्या मऊ मऊ साड्या असतात बघा, त्याला मला सूत म्हणा माहित नाही काय म्हणतात त्याला, पण ती मऊ साड्या असतात. मला सुद्धा एक घेतली होती, तेलाची साडी म्हणतात तसलीच घेतली होती, वांगी कलरची, पण मला नाही आवडली ती. खूप असं मऊ असतात बघा, चिकटून बसतात, बुड्या पण खूप पटकन पडतात, पण महाग खूप असतात हा. तर ती साडी तिची माझ्याकडून खराब झाली, पण मस्त साडी होती तिची, 4-5 हजारची होती. तिच्या तिच्या भावाने घेतलेली. मला किती दिवस सांगत होती तुझ्यामुळे माझा ब्लाऊज खराब झाला. तर लांबडी साडी होती, त्यामुळे आज आम्ही काय केलं मग नंतर त्याच्यातून अजून थोडासा पीस कट केला तिच्यापुरता, आणि मग मी तिथूनच तिला ब्लाऊज शिवून घेऊन दिला होता. त्यामुळे एवढं काय पुन्हा नाही झालं. तर तुमचं गाव कोणतं आहे, ह्याच्यावरती खूप कमेंट येत आहेत. मी ह्याच्या आधी तुम्ही ब्लॉगच नाही बघत आहे, ह्याच्यावरती डिटेल व्हिडिओ टाकलाय की माझं माहेर कोणतं आहे, मी आता सध्याला कुठे राहते, पण तुम्ही पूर्ण ब्लॉग नाही बघत आहे, त्यामुळे मग तुम्हाला असं सारखं कमेंट येतात मला. तर माझं गाव सोलापूर जिल्ह्यात माळशिरस तालुक्यामध्ये छोटंसं जळभावी म्हणून गाव आहे आणि माझं माहेर सातारा जिल्ह्यात आहे, माण तालुक्यात राजरी म्हणून एक छोटंसं. आणि आता सध्याला मी दमणला राहते, मुंबईला नाही. खूप कमेंट येतात की तू मुंबईला कुठं राहते, मुंबईमध्ये तू कोणत्या एरियामध्ये राहते, खूपच कमेंट येत आहेत बरं का. त्यामुळे मग मी तुम्हाला सांगून टाकते, मी मुंबईला नाही राहत, मी दमणला राहते. आणि खरं सांगू, मुंबईपेक्षा खूप चांगलं ठिकाण आहे दमण, अगदी मस्त आहे, पोल्युशनसुद्धा कमी आहे आणि जे म्हणतात ना भाजी वगैरे या सर्व गोष्टी त्यासुद्धा अगदी स्वस्तात मस्त आहेत. जसे की मुंबईला खूप जास्त रेट्स असतात. मी सुद्धा राहिली म्हणजे माझ्या बहिणीकडे, भावाकडे त्यावेळेस. तर नंतर पुढची कमेंट होती की ताई तुमची मशीन कुठल्या कंपनीची आहे, किंमत काय आहे. खूप कमेंट येत आहेत ह्याच्यावरती, खूप ह्याच्यावरती सुद्धा डिटेल व्हिडिओ आहे, पण तुम्ही बघतच नाही. तर आता सांगते, उषा कंपनीची माझी शिलाई मशीन आहे, 9,500ची आहे. तर थोडी छोटी आहे, मी तुम्हाला स्पीड वगैरे किती आहे ते पण सांगितलेलं आहे. पण आता मी नवीन मशीन घेते, पुढच्याच महिन्यामध्ये घ्यायचा माझा विचार आहे, तर ते सुद्धा मी तुमच्यासोबतच शेअर करेल. त्यानंतर अजून एक कमेंट आली होती एका ताईची की देवपूजा करताना बसायला आसन घ्या. तर त्यांची कमेंट आल्याच्या नंतर मी आसन बनवलं होतं एक कपड्यांचं, तुम्ही बघितलं होतं. इतक्या निगेटिव्ह कमेंट आल्या, बापरे, मला वाटलं देखील नव्हतं की इतक्या निगेटिव्ह कमेंट येतील ह्याच्यावरती. मान्य आहे की मी जुन्या कपड्याचं म्हणजे माझ्या स्टोलचा आणि एक ब्लाऊज पीस वापरला होता त्याच्यामध्ये, मान्य आहे, जुन्या आहेत, वापरलेले आहेत, पण तुम्ही पॉझिटिव्हली सांगू शकता की बाळा, बाळा नाही हो का, एवढी पण लहान नाही आहे, पण तुम्ही सांगू शकता की जुन्या कपड्याचं वापरू नको, नवीन घे, देवासाठी नवीन गोष्टी वापराव्यात. सिंपल एवढा एका वाक्यामध्ये तुम्ही सांगू शकता. तरीही एवढं मोठं रामायण महाभारत तिथं कमेंटमध्ये की चिंध्याचं चड्ड्या चुड्ड्यांचं वापरते वगैरे वगैरे, इतकं म्हणजे खरंच तुमची तर देवावरती श्रद्धा आहे ना, मग तुम्ही असं देवाविषयी कसं काय बोलू शकता ना, हेच खरं तर कळत नाही. पण जाऊ द्या, मी नवीन आसन ऑर्डर केलेले आहेत, कारण की 2-3 कमेंट पॉझिटिव्ह सुद्धा होत्या की ह्याचं शिवू नको, नवीन घे वगैरे. मी डीमार्टला बघितलं होतं, पण ते 100 रुपयाच्या आसपास काहीतरी पडत होतं, पण मी स्वस्तात मस्त घेतलेले आहेत आणि घरी आल्याच्या आल्या तुम्हाला सर्वांना लिंक शेअरसुद्धा करणार आहे, कुठून घेतले तेही सांगणार आहे. तर एवढं नाही की तुम्ही मला सांगू शकता बाई जुन्या कपड्याचं नको वापरू. तुम्हाला तर माहिती आहे मी लेकरू आहे, म्हणजे मी खूप जास्त मोठे असा बिलकुल नाही आहे, मला इतका अनुभव नाही आहे. माझं लग्नसुद्धा तुम्हाला माहिती आहे 18 वर्ष कंप्लीट झाल्यानंतर झाले.
मम्मा, मला दे ना बघायला.
थांब ना तू 2 मिनिट, फक्त 2 मिनिट, 2 मिनिट रुकना बाई.
बाबा, दे ना. पप्पा तर.
तर तुम्हाला माहीतच आहे की माझं लग्न 18 वर्षे कंप्लीट झाल्यानंतर झालेलं आहे. त्यामुळं मग मला इतका अनुभव कसं काय येईल आणि माझं आत्तापर्यंत अगदी मागच्या 1 वर्षापर्यंत माझं शिक्षणच चालू होतं. त्यामुळे संसार, घर सांभाळणं ह्या गोष्टीमध्ये मला कधी म्हणजे एवढं हे आलं नाही. असं नाही की काय माहीत नाही आहे, पण तरी तुम्ही मला समजावून सांगू शकता. लहान आहे तर लहान समजून सांगू शकता, पण निगेटिव्हली लगेचच बोलायचं, हे झालं ते झालं असं. तर पुढची एक जयश्री ताईंची कमेंट आहे, स्वामींची छोटी मूर्ती आहे माझ्याकडे, त्यांच्यासाठी वस्त्र कसं शिवायचं तुला येत असतील शिवता तर एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की दाखव. तर मी त्यांच्या कमेंटला रिप्लाय नाही केला, कारण की एवढ्या कमेंटला मोजका रिप्लाय काय करू, म्हणून म्हटलं त्याविषयी सविस्तर बोलू. तर माझ्याकडे स्वतःकडे म्हणजे स्वामींची मूर्ती नाही आहे, तुम्ही माझ्या देवघरामध्ये बघितलं, पण माझी स्वामींवरती श्रद्धा आहे भरपूर, पण नाही आहे मूर्ती. तर मी नक्कीच तुम्हाला ना सांगेन कसं वस्त्र शिवायचं, पण मी दुसऱ्या एखाद्या मूर्तीवरती दाखवेन किंवा सेम आता मेजरमेंट कसं असतं, असं म्हणतात देवाची उंची मोजू नये, पण उंची मोजल्याशिवाय वस्त्रसुद्धा बनवू शकणार नाही आपण. त्यामुळे मी खूप दिवस झालं माझ्याकडे जी कृष्णाची मूर्ती आहे त्या मूर्तीला माझं चाललंय वस्त्र शिवायचं, कारण जे आहेत नाही ते रिपीट रिपीट ते वेअर करून करून मग थोडंसं हे वाटतंय मला. त्यामुळे माझं चाललंय नवीन एखादं ब्लाऊज पिसापासून छोटंसं मस्त लेस वगैरे लावून शिवावं. तर मी तो व्हिडिओ टाकेन, तसं सेम बघून तुम्ही सुद्धा शिवू शकता, म्हणजे तुम्हाला कळेल, आयडिया येईल. तर त्यानंतर पुढची तेच कमेंट होत्या की गरम शिरा डब्यामध्ये भरू नये वगैरे. तर अजून एक होतं बघा, ती मी जी निगेटिव्ह कमेंट तुम्हाला सांगितली ना ती हीच आहे. आसन पण घेता येत नाही का घरच्या घरी, डॅश डॅशचं बनवलं, म्हणजे खूप विचित्र शब्द त्याने यूज केला होता. ठीक आहे, चालतंय, जाऊ द्या. नंतर खूप साऱ्या गोड गोड ताईंची कमेंट होती की तू किती मल्टी टॅलेंटेड आहेस, किती स्मार्ट आहे, किती हुशार आहे वगैरे वगैरे. तर त्या सर्वांना मला thank you बोलायचं आहे, कारण खूप अशा कमेंट येतात आणि खूप छान छान बोलता तुम्ही माझ्याविषयी, त्यामुळे मला पण खरंच खूपच म्हणजे छान वाटतं. जर त्या आसनवरच्याच भरपूर कमेंट आहे, इथं पण एक कमेंट आहे की आसन वापरलेल्या कपड्यांचं देवाला काही करू नये. तर ती छान पॉझिटिव्ह कमेंट होती, काही निगेटिव्ह नव्हती. अजून एक कमेंट होती माझ्या डार्क सर्कलच्या वरती की त्यात थोडी कॉफी पावडर टाकून मस्त चेहरा दिसतो. तर कॉफी पावडरमुळे मला इन्फेक्शन झालं होतं डोळ्याला मागच्या आठवड्यात होते, अक्का होती ना त्यावेळी माझ्या डोळ्यामध्ये एकदम टोचायचं, असं वाटायचं काहीतरी गेलंय. आणि कॉफी पावडरचे खूप भयानक असे साईड इफेक्ट आहेत, त्यामुळे तुम्ही जर वापरणार असेल ना तर डोळ्याच्या आसपास सुद्धा लावू नका. मी इथं डार्क सर्कलच्या खाली लावायचे, इतकं बेकार मला ते इन्फेक्शन झालं, बापरे. आता या 2-4 दिवसापासून खूप आराम आहे. चक्क 15 दिवस मी ते बर्फाचा म्हणजे कापूस असं बर्फामध्ये भिजवून गरम थंड पाण्यामध्ये असे मी डोळ्यावरती ठेवायचे, तेव्हा कुठं मला फरक पडला. हॉस्पिटलमध्ये सुद्धा मी ते दाखवलं. त्यामुळे शक्यतो जर कुणीही कॉफी पावडर चेहऱ्यावरती लावणार असाल ना तर मी सांगेन लावू नका, खूप बेकार साईड इफेक्ट आहे त्याचे. आता तुम्ही असं वाईट कमेंट केली बिलकुल नाही, तुमची कमेंट खूप गोड आहे, पण मी तुमच्याच ह्याच्यासाठी मला जे एक्सपिरियन्स आला ते मी तुमच्यासोबत शेअर करते.
अजून एक कमेंट, आधी चेहरा काय प्राता प्रतीक, तर त्यांची एक प्राता म्हणून आहे, त्यांची कमेंट आहे, आधी चेहरा स्वच्छ धुवून द्यायचा होता, नंतर पॅक लावायचा, तुम्ही चेहरा नाही धुतला ते स्पष्ट दिसतंय. आता ही कमेंट निगेटिव्ह आहे का पॉझिटिव्ह हे काय मला समजलेलं नाही आहे, पण ह्या ताईंच्या माझ्या व्हिडिओवरती छान छानच कमेंट असतात नेहमी, त्यामुळं मी हे कमेंट पण पॉझिटिव्हच आहे. तर इतकं लक्ष देऊन बघताना तुम्ही व्हिडिओ, त्यामुळे मला खरंच खूप छान वाटतंय की तुम्ही इतकं लक्ष देऊन माझे व्हिडिओ बघता की थोडंफार एखादं मिस्टेक झाली ती सुद्धा तुम्ही अगदी कॅप्चर करताय की हां हे हे राहिलंय. खूप भारी वाटतंय की तुम्ही खूप छोट्या छोट्या गोष्टी हे करताय, सांगताय मला की हे ते. तर तुम्हाला माझी रिअल स्टोरी माहिती की मला ना चेहऱ्याला काही लावायचं म्हणलं ना इतका वेळही नसतो, मी इतकं करतही बसत नाही. मला वाटतं काय ते सारखं लावत बसावं हे, अशा गोष्टी वाटतात, पण केलं पाहिजे चेहऱ्यासाठी, नाहीतर आपण लवकर म्हातारा दिसू, एकदम सुरकुत्या येऊ. तर खूप जणांच्या मला कमेंट पण आल्यात की तू खूप कुपोषित असल्यासारखी दिसते वगैरे वगैरे वगैरे. तर काही वाईट कमेंट नाही त्यांच्या, पण माहीत नाही, पण माझ्या चेहऱ्यावरती पिंपल्स बघू शकता कुठेही नाही, फक्त डार्क सर्कल आहेत ना, त्यामुळे तुम्हाला असं वाटतंय. आणि वजनाचं सांगायचं झालं ना तर आता सध्याला माझं 40 किलो वजन आहे आणि माझं स्कूल टायमिंगपासून 40च आहे आणि कॉलेजमध्ये पण 40 होतं, लग्नानंतर पण 40 होतं, रुद्र झाल्यानंतर पण 40 होतं, रुद्र पोटात होता त्यावेळेस फक्त 43 झालं होतं, म्हणजे त्याचं 3 किलो वाढलेलं, म्हणजे माझं 40च होतं. पुन्हा आता मी 40वरच आहे, त्यामुळे एक कमीही नाही झालं आणि जास्तही नाही झालं, त्यामुळं कुपोषण वगैरे असं मला म्हणता येणार नाही. पण मी स्ट्रॉंग खूप आहे. मला कधीही आत्तापर्यंत माझ्या आयुष्यात चक्कर आलेली नाही, कधीच नाही आलेली. नाहीतर कधी आपला HB कमी असतो त्यावेळेस आपल्याला चक्कर वगैरे आल्यासारखं होतं, पण मला कधीही चक्कर येत नाही, मी खूप स्ट्रॉंग आहे. <laughs> तर माझी डिलिव्हरीसुद्धा तुम्हाला माहीत आहे नॉर्मल झाली आणि माझ्या डिलिव्हरीची जसं तुम्हाला माहीत आहे की 43 किलो वजनामध्ये नॉर्मल डिलिव्हरी पॉसिबल नसतं, खूप सहन करावं लागतं. आणि माझं तर खूप म्हणजे इतकी पोटामध्ये माझ्या दुखलं होतं ना चक्क, आज 4 वाजता मला ॲडमिट केलं होतं, दुसऱ्या दिवशी 3 वाजून 5 मिनिटांनी माझी डिलिव्हरी झाली. म्हणजे विचार करा मला किती दुखलं असेल पोटामध्ये. आणि ॲडमिट केल्यापासून पोटात दुखत होतं ती पर डिलिव्हरी होईपर्यंत. डिलिव्हरी व्हायच्या 1-2 तास आधी तर मला काहीही कळत नव्हतं, शुद्धच नव्हती मी, पोटात दुखतंय पडून फक्त पोटात दुखलेलं सहन करत होती, पण तोंडातून न आवाज येत नव्हता माझ्या, इतकं मला म्हणजे त्रास झाला होता, खूप त्रास झाला डिलिव्हरीमध्ये. पण नॉर्मल डिलिव्हरी झाली ही माझ्या आईमुळे. तर तो व्हिडिओ मी सेपरेट तुम्हाला त्याच्यामध्ये माझं स्टोरी सांगेल, तर ती नंतर सांगेल. तर पुढची कमेंट आहे की इतकं काम कसं काय तू रोज करू शकतेस?
माझ्याकडे पण शिलाई मशीन आहे, पण मला काही शिवू वाटत नाही किंवा मन करत नाही शिवायचं. तर असं काही नाही. माझं तर सांगायचं झालं तुम्हाला तर घरातलं काम, घर आपलं रेग्युलर ती झाडू पोछा, कपडे भांडे हे तर असतंच रेग्युलरली. मला तर कधी कधी 2 टाईम असतं झाडू पोछा वगैरे. झाडू तर 2-3 असतो, पण पोछासुद्धा मी 2-2 वेळा दिवसातून मारते, कारण रुद्र आहे, लेकरं असले की मारावा लागतो. आणि लेकराला सांभाळणं फार मुश्किल आहे ना. आमचं तर खूप कडकड आहे, म्हणून तर ते असं किडकिडं राहिले, खूप कडकडी. असं एका जागी ते कधी बसला असं नसतं, सारखा इकडं तिकडं इकडं तिकडं फिरतच असू, नाही तर कुरुबुरू त्याचं चालूच असतं, नाही तर हे दे ते दे, ते काढून दे हे काढून दे, असं सुरूच असतं त्याचं. पण तरीही मी शिलाईसाठी टाईम देते. स्टोरी चॅनल आहे माझा, स्टोरी चॅनल मला तुम्हाला माहितीच आहे 3 तास जातात दिवसाचे, 3 तास स्टोरी चॅनलला, ह्या चॅनलला 2-2.5 तास, शिलाई मशीनला 3 तास, घरातल्या कामाला किती तुम्ही विचारही करू शकत नाही. खूप पण करायचं मन म्हणजे ना मनामध्ये एक्साइटमेंट पाहिजे की हां मी करणार, मी करू शकते. असं नाही आहे बघा, करायची म्हणजे इच्छा पाहिजे मनामध्ये आणि थोडंफार केलं पाहिजे मला वाटतं. कारण की आपण गप असं शांत बसून राहिलो का नाही घरात, का आपल्याला काम नसलं ना आपल्या मेंदूमध्ये काही वेगवेगळे विचार येतात. त्यापेक्षा जर आपण कोणत्या कामामध्ये बिझी असलो ना तर आपल्या जे वायपट निगेटिव्ह विचार असतात ना ते आपल्या माइंडमध्ये येतच नाही आणि त्यामुळे आपलं म्हणजे मस्त मनसुद्धा राहतं आणि शांतीसुद्धा वाटतं आपलं दुसऱ्या कामामध्ये लक्ष असलं. नाही तर मग आपल्याला सतत वाटत राहतं ह्याने हे केलं, त्याने ते नाही केलं, मला ह्याने फोन नाही केला, त्याने मेसेज नाही केला, असल्या गोष्टी वाटत राहतात. किंवा आपण घरातल्या गोष्टींचा सुद्धा काही भांडण झालं तर त्याचा बार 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 विचार करत राहतो. तो शक्यतो कामामध्ये गुंतून राहा, थोडं थोडं करा, बाकीच्यांचं नका करू, तुमचं स्वतःच करा. तुमच्या काही जुनी साडी आहेत त्याच्यापासून ड्रेस शिवा, त्याच्यापासून काही नवीन नवीन ट्राय करा, नवीन नवीन क्रिएटिव्हिटी करा, असं करा, करत राहा. माझं लग्नही झालं नव्हतं तेव्हापासून माझी क्रिएटिव्हिटी करायची सवय आहे. तुम्ही बघितलं खूप सारे माझे क्राफ्टिंग आहे जे की तुम्ही माझं यूट्यूब चॅनल नव्हता त्याच्या आधी मी 2-4 वर्ष बनवलेले आहेत, अजूनही माझ्यासोबत आहेत. तर मला बिझी राहायला आवडतं. म्हणजे असं नाही की मी कुणाशी कॉलवर वगैरे नाही बोलत, मला ज्याची ज्याची आठवण येते मी त्यांना फोन करते, समोरून कॉल आला की मी उचलते, बोलते भरपूर. पण आपलं आपल्या कामात पण बिझी राहायचं, म्हणजे आपला निगेटिव्ह जे विचार असतात ना त्याच्यापासून आपलं माइंड फ्रेश राहतं. तर थोडं थोडं करा, जास्ती नका करू असं मी म्हणणार नाही, जास्ती पण ताण नाही घ्यायचा. तर स्वतःची थ्रेडिंग कशी करायची सांग. तर स्वतःची थ्रेडिंग मला भरपूर कमेंट आल्यात की सांग सांग सांग, पण मी सांगेन तुम्ही करू नका. ज्या बायका दाखवतात ना स्वतःची थ्रेडिंग, स्वतःची अजून एक नवीन असं ब्लेड आले बरं का, त्याने तुम्ही शक्यतो करू शकता, पण धाग्याने तुम्ही स्वतःचं थ्रेडिंग करू नका असं मी सांगेल. कारण ना धाग्यामुळे ना आपली स्किन खूप लूज पडते आणि समोरून आपण ज्यावेळेस असं करतो त्यावेळेस असं ताण, आणि त्यामुळे काय होतं असं वरती वरती बघून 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 आपला डोळाही दुखतो, डोळ्यावरती ताणही येतो, त्यामुळे शक्यतो करू नका. 20-30 रुपये जातात, त्यामुळे बाहेरच करा असं मी सांगेन. घरची स्वतःची स्वतः करू नका. मलाही स्वतः येतं पण मी कधीही करत नाही, कारण की ना पार्लरवाल्या बायका असतात त्यासुद्धा स्वतः करत नाही. कारण तुम्ही विचारा की तुम्ही स्वतः करता का, तर त्या लगेच म्हणतात आम्ही नाही करत स्वतः, आम्ही दुसऱ्यांकडे जाऊन करतो. त्यामुळे तुम्हीही करू नका आणि एखाद्या वेळेस करा, असं नाही की सारखं नाही केलं तर चालेल, पण असं कधी मध्ये आपण करू शकतो. ते मी सांगेन तुम्हाला मग कसं करायचं ते, पण कधी एखाद्या वेळेस करा, सारखं सारखं नका करू. नंतर देव्हाऱ्यावरती कळस नसावा घरामध्ये, तर देवघर आहे त्याच्याविषयी पण भरपूर कमेंट येतात. तर ते देवघर रूम मालकाचं आहे, आमचं काही स्वतःचं नाही आहे, त्यामुळे त्याच्यावर जो कळस आहे तो आधीचाच होता. आणि मग आता आम्ही राहतोय म्हटल्यानंतर मी माझे देव त्याच देव्हाऱ्यात मांडले, कारण की साईडला कुठेतरी ठेवा आणि तो देव्हारा मोकळा ठेवा. असं आपण आता घरात राहतो तर आपलंच म्हणजे थोडक्यात मानायचं आणि मग मोकळा कसा ठेवायचा ना देव्हारा, त्यामुळे मग मी आणि म्हणून मग मी त्यामुळेच तोच देव्हारा यूज करते, पण असं काही नाही. तर अजून एक कमेंट होती की म्हसवडचा फेमस खाजा नाही आणलास का, तर मला खाजा प्रचंड आवडतो, पण त्यांना सांगायचं विसरले, त्यामुळे तो नव्हता आणला. आणि एक खूप कमेंट येत आहेत की येत असेल ना नीट तर सांग. माझा जो शिलाईचा व्हिडिओ जीन्सचा पासून बॅग बनवली त्या इतका व्हायरल झाला आणि त्याच्यावरती खूप निगेटिव्ह कमेंट आल्यात बरं का, तुला स्वतःला येत असेल तर दुसऱ्याला शिकव वगैरे वगैरे, भरपूर निगेटिव्ह कमेंट आल्या, पण त्याच्याविषयी बोलायचंच नाही, जाऊ द्या. अजून एक मोस्टली कमेंट येते की हा लेअर कट आहे, स्टेप कट नाही वगैरे. तर मी तुम्हाला माझं थोडक्यात पुढे घेऊन कसं दाखवते. तर बघा, तर लेअर कट नाही आहे, स्टेप कटच मी स्वतःचा केलेला आहे, कारण की लेअर कटसाठी वेगळ्या प्रकारे आपण केस पकडतो, स्टेप कटसाठी वेगळ्या प्रकारे पकडतो. पण मी लांब केस ठेवलेली आहे त्यामुळे तुम्हाला तसं वाटतंय. आता माझाच मी पहिला ज्यावेळेस पार्लरमध्ये केला होता फर्स्ट टाइम हेअर कट, तो मी तुम्हाला दाखवते. त्या बाईने माझी एवढीशी केस केली होती आणि आता पण मग जर हेअर कट करताना मी माझी तेवढी केली असती तर तुम्हाला अगदी करेक्ट वाटलं असतं की स्टेप कटच आहे. पण मी खूप लॉंग केस ठेवली कारण मला फक्त तुम्हाला दाखवायचं होतं की हेअर कट कसा करायचा. मला स्वतःची केस कट करायची नव्हती कारण खूप छान अशी माझी केस वाढलीत आता आणि त्यामुळे मग मला नव्हती कट करायची, पण स्टेप कटच आहे, तुम्ही बघू शकता. माझी केस ऑलरेडी तिची वाकडी तिकडे आहेत ना, कुठं स्टेप आहेत त्या तुम्हाला दिसणार पण नाही. तर ह्या बघा, ह्या पहिली, ही दुसरी, ही तिसरी, चौथी, अशा म्हणजे स्टेप कट आहे, लेअर कट असं नाही, पण वाकड्या केसामुळे तसं जाणवते. बघा आता किती, हे बघा आता हीच केस बघा तुम्ही, अशी मी धरली तर बघा कशी झालीत वाकडी तिकडी वाकडी तिकडी, आणि त्यामुळे मग तसं होतंय. पण ठीक आहे, चालतंय, असं काही नाही एवढं. तर भरपूर आज कमेंट झाल्या, अजून भरपूर स्क्रीनशॉट काढलेत, पण ते नेक्स्ट टाइम आपण करू. एवढा कमेंट आजच्या पुरता भरपूर झाला, खूप मोठा व्हिडिओ व्हायला लागलाय. तर थोडक्यात होता हा व्हिडिओ, कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye.